कोलकातामधील प्रशिक्षणार्थी डॉक्टरासोबत जे घडलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. एवढी क्रूरता क्वचितच कोणत्या घटनेत झाली असावी. बेदम मारहाण, नंतर बलात्कार आणि बरंच काही या घटनेमध्ये घडलेलं आहे. जसे की यशस्वी शिंदेची जी केस होती त्याच्यापेक्षा ब्रुटल केस आज कोलकातामध्ये घडलेली आहे. तर ही नक्की घटना सर्व आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. कोलकातामधील एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची अत्यंत क्रूरपणे हत्या केलेली आहे. याचे धक्कादायक खुलासे आता समोर येत आहेत. महिला डॉक्टरसोबत झालेल्या क्रूरतेने सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. शवविच्छेदन अहवालात नराधमाने तिला खूप मारहाण केल्याचं समोर आलंय. यामध्ये पीडितेचा चष्मा चकणाचूर झाला असून काचेचे तुकडे अक्षरशः तिच्या डोळ्यात घुसलेले आहेत. पीडितेच्या पोस्टमार्टम रिपोर्टने सर्वांनाच धक्का बसलाय. शवविच्छेदन अहवाल असा समोर आलाय की नराधमाने 31 वर्षीय PG डॉक्टरने, जी विद्यार्थिनी डॉक्टर होती, तिच्यावर फक्त बलात्कारच केला नव्हता तर अमानुषपणे मारहाण केली होती. तिच्या शरीराच्या प्रत्येक भागावर जखमांच्या खुणा होत्या. शवविच्छेदन अहवालनुसार पीडितेच्या हातावर आणि चेहऱ्यावर चाव्याच्या खुणा आढळून आल्या आहेत. एवढंच नाही तर आरोपींनी पीडितेचे डोके भिंतीवर आपटले होते, त्यामुळे तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. प्रशिक्षणार्थी डॉक्टर जिवंत असताना तिच्यावर हल्ला झाल्याचं पोस्टमार्टम अहवालातून समोर आलेलं आहे. तिच्या प्रायव्हेट पार्टवर झालेल्या जखमावरून तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालंय. नराधमानं अमानुष मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्यानंतर प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा गळा दाबून हत्या केलेली आहे. अहवालातून मृत्यूची वेळ ही शुक्रवारी पहाटे 3 ते 5 या दरम्यान नोंदवण्यात आलेली आहे. आता हा नराधम कोण होता आणि त्याला कसं पकडलं हे आपण पाहूयात. या प्रकरणात कोलकाता पोलिसांनी संजय रॉय नावाच्या आरोपीला अटक केलेली आहे. आरोपी हा कोलकाता पोलिसात काम करणारा नागरी स्वयंसेवक असून त्याला 12,000 रुपये पगार मिळायचा. त्याचं आतापर्यंत 4 वेळा लग्न झालेलं आहे असं सुद्धा उघडकीस आलेलं आहे आणि तो त्यांच्या ज्या बायका होत्या त्यांना अतिशय क्रूरपणे त्रास द्यायचा हे सुद्धा समोर आलेलं आहे. पोलीस असल्याचं सांगून तो सर्व चुकीचे काम करायचा. मीडिया रिपोर्टनुसार आरोपी संजय रॉय दारूच्या नशेत असताना पोलिसांना त्याला पकडलं. आरोपीच्या हातावर आणि चेहऱ्यावर चाव्याच्या खुणाही आढळून आलेल्या आहेत. यावरून पीडितेने स्वतःला वाचवण्यासाठी विरोध केल्याचं दिसून येत आहे. त्याचवेळी अधिकाऱ्यांनी PTI या संस्थेला या रिपोर्ट संस्थेला सांगितलेलं आहे की पुरावे मिटवण्यासाठी त्याने घातलेले कपडे धुतले होते. झडती घेतली असता त्याचे बूट सापडले ज्यावर रक्ताचे डाग होते. तर मीडिया रिपोर्टनुसार प्रशिक्षणार्थी डॉक्टर रात्री 2:30 वाजता 4 सहकाऱ्यांसह पॅरिस ऑलिम्पिकची नीरज चोप्राची भालाफेकची जी सामना होता त्यानंतर तिने तो पाहिला आणि त्यानंतर आराम करण्यासाठी ती सेमिनार हॉलमध्ये गेली. पोलिसांना 7 ज्युनियर 7 ज्युनियर डॉक्टरांचं जबाब नोंदवलेले आहेत की त्यात त्यांनी 4 जणींनी तिच्यासोबत जेवण केल्याचं सांगितलं. त्याच्यासोबत मीडिया रिपोर्टचा असा दावा आहे की त्या महिलेने रात्री 11 वाजता आईला फोन केल्यानंतर ऑनलाईन जेवण ऑर्डर केलं होतं. रात्री जेवण झाल्यानंतर महिला डॉक्टर सेमिनार हॉलमध्ये लाल ब्लँकेट अंगावर घेऊन निळ्या रंगाच्या कार्पेटवर झोपली होती. त्यावेळी नराधमाने तिच्यावर असा हल्ला केला होता. दरम्यान मृत महिला डॉक्टरांच्या पालकांनी उच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. त्यांनी याचिका दाखल करून आपली व्यथा मांडली. त्यांचा या तपासावर पूर्ण विश्वास नसल्याने त्यांनी हे सर्व सांगत त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. सरन्यायाधीशांच्या या खंडपीठाने मृत डॉक्टरच्या पालकांच्या याचिकेला परवानगी सुद्धा दिलेली आहे. पीडितेच्या पालकांनी उच्च न्यायालयात केलेल्या याचिकेत आरोप केला आहे की सकाळी 9:30 वाजता त्यांनी त्यांची मुलगी आजारी असल्याचा फोन केला. यानंतर 15 मिनिटांनी त्यांना फोन आला की त्यांच्या मुलीने आत्महत्या केली. त्यामुळे तपासावर पूर्ण विश्वास नाही असं आई वडील सांगितलं आहे. आई वडिलांनी असं सांगितलेलं आहे. तर अशी ही कोलकाता डॉक्टर मर्डर केस होती. यशस्वी शिंदेपेक्षा अत्यंत भयंकर आणि ब्रुटल अशी केस ही कोलकातामध्ये घडलेली आहे. आता फक्त न्याय मिळायला पाहिजे. तर अशी ही घटना कोलकातामधून होती. जर तुम्ही अजून गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.